पाहती गवळणी पाहती गवळणी पाहती गवळणी पाहती गवळणी
पाहती गवळणी पाहती गवळणी पाहती गवळणी पाहती गवळणी
ए पाहती गवळणी तवती पालती दुधानी तवती पालती दुधानी पाहती गवळणी तवती पालती दुधानी तवती पालती दुधानी मनती नंदाची आपोरे मनती नंदाची आपोरे.
पाहती गवळणी पाहती गवळणी तवती पालती दुधानी पाहती गवळणी तवती पालती दुधानी मनती नंदाची आपोरे मनती नंदाची आपोरे.
दोन अशा प्रकारचं. आता जरा ऐका, ज्या गवळणी होत्या ना त्या गवळणी कोणी सुना कोणी लेकी कोणी एकी स्वतंत्र, तीन प्रकार, तीन प्रकारातल्या गवळणी. जी जाग आली ती सासू नावाची गवळण. सून जी सून, ऐका ऐका, सून ही कर्मप्रधान गवळण आहे, मुली या उपासना प्रधान गवळणी आहे आणि सासू ही ज्ञान प्रधान गवळण आहे. कर्म स्वतंत्र नसतं, उपासना पन्नास टक्के स्वतंत्र, पन्नास टक्के पारतंत्र, पण ज्ञान नावाची जी गवळण आहे ती शंभर टक्के स्वतंत्र. काही करेन काही घेईन तिला टेन्शन नाही. जसं ऐका, मग त्यावेळेस आणि अजून पहा, घरात सगळ्यात पहिले कोण उठतं घरात? सून. सून उठते का नाही? पण तिला उठावं लागतं. ऐका, तिला झोप सुधरत नाही, सुनेला झोप सुधरत नाही, तिला उठावं लागतं. पण जी उठेलच राहते ती सासू राहते. जरा ऐका, तिला झोप लागत नाही म्हणून ती चार वाजे उठा, चार वाजेपासूनच, म्हणून ती सासू अगोदर, सासू नावाची गवळण, ज्ञान गवळण उठाली आणि उठल्यानंतर तिने चाबी काढली, कवाड, कवाड उघडलं, कवाड दरवाजा, एक गवळण फार आहे, कवाड भ्रांतीचे उघडिले, कुलूप मायेचे तोडिले, शिंके अविद्येचे तोडिले, बाई तुझी या कृष्णे. भ्रांतीचं कवाड, भ्रांती म्हणजे भ्रम. काय भ्रम आहे की मीच देव आहे, भ्रांती. आणि म्हणून ते कवाड उगलवलं संतांनी, कुलूप मायेचे तोडिले. माया म्हणजे काय? मम. माया म्हणजे मम, माझं. आणि मायेचं कुलूपही उघडवलं, शिंके अविद्येचे तोडिले, अज्ञान, अविद्या, अज्ञान आहे ना. मग या सगळ्या गोष्टी फक्त संतांच्या माध्यमातूनच आणि गवळणीच्या माध्यमातूनच घडतात. म्हणून तो दरवाजा उघडला आणि आत गेली. आत गेलं तो पाहिलं सगळं दही दूध चेक केलेलं आणि दुधान्या तवती पालती दुधानी. आता दुधानी पालथी का घातली याचं उत्तर अगदी थोड्या वेळात. दुधानी ही म्हणजे अंतकरण वृत्ती आहे, मगाशीच बोललो मी. दुधानी ही म्हणजे अंतकरण वृत्ती आहे आणि अंतकरण वृत्ती जर फोडली असती तिचा विलय झाला असता.
बरं का, जरा चिंतन आहे का? फोडली नाही का? फोडली असती तर विलय झाला असता. पालथी मारली का? उताने जर केली असती तर तिच्यात घाण पडली असती, पुन्हा घाण पडली असती, धूळ पडली असती. अं, महिला मंडळ, घरी भांडे घासता का तुम्ही? असं वर्षातून एक दिवस येतो पा, वर्षातून घरातल्या कान्या कोपऱ्यातल्या अख्खीच्या अख्खे भांडे घासतो आपण. घासता का तुम्ही? बरं, घासल्यानंतर कशा पद्धतीत ठेवता तुम्ही? असे ठेवता का असे ठेवता?
पालथे.
कसे ठेवता? असे न ठेवण्याचे कारण धूळ बसू नये म्हणून. तसं ही अंतकरण नावाची वृत्ती जी आहे पालथी घालण्याचं कारण ही पुन्हा वापरता यावी म्हणून, आणि पुन्हा या ज्ञानवृत्तीच्या माध्यमातून या भक्तीचा आनंद भोगता यावा म्हणून. म्हणून ऐका, ते म्हणतात ना, घेईन मी जन्म याजसाठी देवा तुझी चरण सेवा, नित्यमुक्ताच्या यादीत असताना सुद्धा जेव्हा पटलं तेव्हा येतात आणि भक्तीचा आनंद ते घेतात.
तुझी चरण सेवा पण घेता.
म्हणून ऐका जरा, तवती पालती दुधानी. मग चर्चा सुरू झाली, का ग बाई एवढं मोठं कुलूप, एवढा मोठा दरवाजा, एवढा मोठा हा वाडा, तरी सुद्धा या ठिकाणी आलंच कोण? कशी चोरी झाली, कुणी केली? आणि शेवटी मात्र त्या मीटिंग मधल्याच किंवा त्या सगळ्या बायातलेच एक बाई म्हणते, एक गवळण म्हणते, अगं अशी चोरी करणारा आपल्या गावात या जगात एकच आहे.
म्हणती नंदाची पोरे, म्हणती नंदाची पोरे,
म्हणती नंदाची पोरे, म्हणती नंदाची पोरे,
आज चोरी केली खर, आज चोरी केली खर,
म्हणते नंदाची आपोरे आज ही चोरी, याच्यासारखी चोरी कोणीच करू शकत नाही. म्हणून नंदाचं कार्टच येऊन चोरी करून गेलंय. मोठ्याचं नाव असं कुठं कुठं घ्यावत नाही, पुरावा पाहिजे, पुरावा. मग एक म्हणते तया विन नाशी नवे दुसरी आयसे, त्याच्याशिवाय दुसरा असा चोरच नाही. हा हा चोरी करतोय. चित्त चोरी येले नंदाच्या नंदने, हरिणे माझे हरले चित्त, भार वित्त विसरले, म्हणून तोच चोर आहे. मग आता काय झालं, वातावरण शांत झालं. वातावरण शांत झाल्यानंतर महिला मंडळातल्या एका गवळणीने सांगितलं, म्हणले का गं बाई, असा चोरटा, असं नंदाचं कार्ट आपल्या गोकुळात आलं कुठून? तर जरा ऐका, या अभंगाची पार्श्वभूमी काय आहे. आपण जरी म्हणतो ना सवे तुकया मेला, पण याचं मुख्य पद असं आहे सवे तुक्या.
सवे तुक्या, तुक्याच आहे हा, फक्त एक आदरानं आपण म्हणतो, कारण तुकोबारांना तुक्या कसं काय म्हणणार, म्हणून आपण आदरानं म्हणतो सवे तुकया. पण ओरिजिनल असं आहे सवे तुक्या मेला. मेला म्हणजे काय? मेला नाही, मेला ही अविर्वाच्य शब्द आहे, ही शिवीच आहे. ही काय आहे? महिला मंडळाचा एक स्वभाव आहे. बघा ऐका, एक नैसर्गिक देण आहे. भागाभागात भाषे भाषेत फरक आहे, शिवीतही फरक आहे, पण मात्र स्वभाव असा आहे की जर ती चिडली म्हणजे राग आला स्त्रीला, मग ती कोणती का असेना, मी काय बोलतो, ती कोणी का असेना आणि समोरचा कोणी का असेना, मग बाप असला तरी, भाऊ असला तरी, मित्र असला तरी, मुलगा असला तरी, आणि महत्वाचं नवरा असला तरी, नवरा असला तरी जर संबंध जमलं नाही विचाराची देवाणघेवाण घेत असताना, तिला जर राग आला, ती जर चिडली तर ती दोन शिव्या देऊनच टाकते. कोणत्या? मेल्या मुर्द्या.
मुडद्या
कोणत्या शिव्या देते ती? मेल्या. आमच्याकडे देतात. आमच्याकडच्या सांगू का? आमच्याकडच्या सांगून जाऊ का? खरंच का? जरा ऐका मग तुम्ही ध्यानात ठेवा जरा, यांच्या कामाच्या नाही. जसं तुम्ही म्हणतात ना सर मेल्या मुर्द्या, तसं आमच्याकडे म्हणतात मरी जाय जो.
मरी जाय हो.
नाही कळालं ना? तेवढंच चांगलं आहे, गुपित आहे, तेवढंच ठेवा. आता ही शिवीच आहे, जरा ऐका. पण ही मला खरं सांगा, तुम्ही कधीतरी नवऱ्याला शिवी दिली नाही का? खरं बोला. जेव्हा तुमचं त्याचं पटलं नाही तेव्हा मेल्या मुर्द्या, खरं सांगा, दिली का नाही? खरं सांगा, दिली महाराज. न बोलणं म्हणजे दिले. याच्यात तुमचा दोष नाही, हा स्त्री स्वभाव आहे. हा शब्द अविर्वाच्य जरी असला तर हा नैसर्गिक स्वभाव आहे. तसं जेव्हा राग आला, एवढं दही दूध रिझर्व केलं होतं, जर सहज कोणीतरी नासुंडी केली तर एका स्त्रीच्या मुखातून जे अविर्वाच्य शब्द निघाले,
सवे तुकया मेला, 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 सवे तुकया मेला. तेने आगो रानीला, तेने आगो रानीला, मन तीना.
मन.